आता पाहूया सविस्तर वृत्त. जेसीआय खेडच्या वतीने जेसी सप्ताह साजरा केला जातो. या निमित्तानं खेड आणि परिसरातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नागरिकांचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो आणि तो पुरस्कार सोहळा स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र खेड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. जेसी पुरस्कार 2025 मध्ये क्रीडा क्षेत्रातील योगामध्ये उल्लेखनीय यश संपादन केल्याबद्दल कुमार पवन चिखले, सहकार क्षेत्र चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था सीईओ सौ स्वप्ना यादव, उद्योग क्षेत्रात फॅबकॉन इंजिनिअरिंग वर्क्सचे शेखर तलाठी, वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर साधना धारिया, शैक्षणिक क्षेत्रात अहमद भाई मुकादम, सामाजिक क्षेत्रात रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण अशा रत्नांचा आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जेसीआय गौरव पुरस्कार सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या कार्याची सुरुवात जेसीआय खेडच्या माध्यमातून केली असे जेसीआय खेडचे माजी अध्यक्ष वीरेंद्र चिखले हे सध्या लायन्स क्लब डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून कार्यरत आहेत, त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी rotary English medium school, Samarth English medium school, LTT Navbharat high school मधील विद्यार्थ्यांनी आपले नृत्य सादर केली. तसेच ओम साई डान्स अकॅडमी यांनी देखील आपलं नृत्य सादर करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून जेसीआय इंडिया विभाग 11चे विभागीय अध्यक्ष JFD Shaba Gawas उपस्थित होते. अमर दळवी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं आणि आपल्या मनोगतात जेसीआय खेड गेली 43 वर्ष प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असून खेडवासियांना हवाहवासा वाटणारा जेसी फेस्टिवल नव्या जागेत वर्षाच्या सुरुवातीला होईल असं आश्वासन दिलं. विभागीय अध्यक्ष यांनी जेसीआय खेडचं कौतुक करत जेसीआय ही प्रशिक्षणाभिमुख संस्था महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी स्थापन करण्यासाठी काम चालू आहे, आपण सर्वांनी सहकार्य करा असं आवाहन त्यांनी केलं. सौ स्वप्ना यादव, डॉक्टर साधना धारिया, शेखर तलाठी यांनी जेसीआय खेडच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम प्रसंगी झोन 11चे माजी अध्यक्ष अतुल गोंदकर, रोटरी क्लब अध्यक्ष मंदार संसारे, लायन्स क्लब अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष अनिल सदरे, ज्ञानदीपचे chairman Arvind Todkari, rotary English medium स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, चिपळूण नागरी पतसंस्था, रोटरी क्लब खेड, LTT school यांचे कर्मचारी आणि पदाधिकारी, बाबाशेठ मित्रमंडळ सभासद, खेडमधील नागरिक, पत्रकार बंधू, JCI alumni Maharashtra regional chairman, जेसीआयचे माजी अध्यक्ष, सभासद आणि परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन माजी विभागीय अध्यक्ष जेसीआय सेनेटर अमोल क्षीरसागर आणि कार्यक्रम प्रमुख जेसी अमित नामुष्टे यांनी केलं.
नमस्कार, मी JFD Amar Dalvi, अध्यक्ष JCI Khed. JCI Khed 9 ते 15 सप्टेंबर या दरम्यान JCI week साजरा करत असतो आणि या वीकच्या निमित्ताने आपण जे खेडमधील आणि खेडच्या आजूबाजूच्या परिसरातील जे उल्लेखनीय कामगिरी केलेले जे नागरिक आहेत, अशा नागरिकांचा आपण JCI पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करतो. आणि हा कार्यक्रम स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र या ठिकाणी शनिवार 13 सप्टेंबर रोजी पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून JCI India zone 11चे विभागीय अध्यक्ष JFD Shaba Gawas हे या ठिकाणी उपस्थित होते. आणि हा कार्यक्रम करत असताना पुरस्कार देतेवेळी जो क्रीडा क्षेत्रातील आम्ही पुरस्कार आहे, हा आपला पवन परेश चिखले हा एक विद्यार्थी आपल्या इथला आहे आणि त्या विद्यार्थ्याने योगा स्पर्धेमध्ये अगदी उत्तुंग असं काम केलं आहे, त्याबद्दल त्याला आम्ही या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्या डॉक्टर धारिया, साधना धारिया, ज्यांचं धारिया हॉस्पिटलच्या माध्यमातून गेली 30 वर्ष खेडमध्ये ते सेवा देत आहेत आणि त्यांचे एक चांगले अशी वैद्यकीय सेवा पुरवत असल्यामुळे त्यांचं खेड जेसीआयच्या वतीने आम्ही स्वागत केलेलं, पुरस्कार त्यांना दिलेला आहे. तसेच सहकार क्षेत्रामध्ये जी चिपळूण नागरी पतसंस्था आहे, याच्या CEO Swapna Yadav, ज्यांचं वाशिष्ठी मिल्क प्रोडक्टच्या माध्यमातून देखील काम चालू आहे अशा आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्यातच नव्हे तर आजूबाजूचे जे आपले जिल्हे आहेत, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, अशा अनेक जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्य आहे. त्यांना देखील आम्ही सहकार क्षेत्राच्या ह्याच्यातून गौरवलेलं आहे. तसेच उद्योग क्षेत्रामध्ये आम्ही फॅबकॉन इंजिनियरचे मालक शेखर तलाटी यांना देखील गौरवलं आहे. त्यांच्या उद्योगाच्याबद्दल त्यांनी खेडमध्ये तसंच खेड, दापोली, मंडणगड अशा ठिकाणी आपला उद्योगाचं कार्य बिंबवलेलं आहे. आणि फक्त ते करत असताना ज्यांच्याकडून त्यांच्याकडून जे जे काही आपले खेडमधील मुलं असतील, नागरिक असतील, यांनी जी काही त्यांच्याकडून कला जोपासली, त्याचं देखील त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन ते काम करून आपला उदरनिर्वाह करतात. त्याबद्दल शेखर तलाठी यांना आम्ही उद्योग क्षेत्राच्या ह्याच्यातून गौरवलेलं आहे. तसेच आमच्या खेड जेसीचे 2006 सालचे अध्यक्ष वीरेंद्र चिखले यांचा देखील आम्ही या ठिकाणी एक विशेष सन्मान केलेला आहे. वीरेंद्र चिखले यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर 2006 साली त्यांनी खेड जेसीचं अध्यक्षपद भूषवलं. त्याच्यानंतर खेडमध्ये त्यांनी विविध JCI खेडची पदं भूषवली. त्याच्यानंतर आत्ता ते लायन्स क्लबमध्ये काम करतात आणि लायन्स क्लबचा असणारा ज्यांचं एक डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून ते आज कार्यरत आहेत. त्याबद्दल खेड जेसीच्या वतीने त्यांना आम्ही या ठिकाणी गौरवलेलं आहे. जो सामाजिक क्षेत्रातला पुरस्कार आहे, हा मी रमेश रूपा बाबाशेठ चव्हाण यांचे दस्तुरी या ठिकाणी ते राहतात, त्यांचं देखील आम्ही सामाजिक पुरस्कार दिले आहे त्यांना. या सामाजिक पुरस्कार देतेवेळी त्यांनी जर त्यांचं दस्तुरी गाव तसेच खेडमधील अनेक जी गावं आहेत, अशा ठिकाणी त्यांचं सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे. मी या ठिकाणी त्यांचा विशेष उल्लेख करीन की त्यांनी दस्तुरी गावामध्ये आपल्या स्वखर्चातून प्रत्येक घरोघरी पिण्याचं पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्याबद्दल बाबाशेठ चव्हाण यांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रातला जो पुरस्कार आहे, हा आम्ही LTD English medium स्कूलचे सर्वेसर्वा अहमदभाई मुकादम यांना प्रदान केलेला आहे. अहमदभाई मुकादम यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा 50वा वर्ष ह्या वर्षी चालू आहे LTD English medium स्कूलचा. खेडमधील LTD English medium school ही इंग्लिश मिडियम स्कूल असणारी पहिली शाळा आहे आणि ते गेली 50 वर्षे आपलं सततपणे अविरतपणे कार्य कार्य ठिकाणी अहमदभाईंचं आहे. त्यासाठी आम्ही शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांना आम्ही पुरस्कार प्रदान केलेला आहे. मी सर्व पुरस्कार्थींचे खेड जेसीआयच्या वतीने स्वागत करतो, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय जेसीज.